नमस्कार, मी रोहित हेगडे inpublic news मध्ये आपलं स्वागत करतो. सध्या sangola मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाची रणधुमाळी सुरू आहे, परंतु मिळालेल्या माहितीनुसार गेल्या दोन दिवसापासून अर्ज भरण्याची मुदत प्रक्रिया सुरू झाली आहे आणि आतापर्यंत एकही उमेदवारी अर्ज दाखल झालेला नाही. असं असताना जनतेच्या मनात एक संभ्रम निर्माण झाला आहे. जनतेतून एक चर्चा सध्या सुरू होती की नक्की कोणता उमेदवार कोणत्या पक्षातून कोणत्या वार्डातून उभारणार आहे. जनता सवाल करते पक्षाला, तुम्ही युती करणार आहात का? युती होणार आहे का? होणार युती कोणत्या पक्षाची कोणत्या पक्षासमोर होणार, कोणत्या पक्षासोबत होणार आहे? जनता सवाल करते नगरसेवकांना, उमेदवारांना की तुम्ही नक्की कोणत्या पक्षातून उभारणार आहात, कारण आम्हाला यायचंय तुमच्या पाठीशी, आम्हाला निवडून द्यायचंय तुम्हाला. जनता सवाल करते की नक्की आम्ही जायचं कोणासोबत, कारण अजून ठरतच नाहीये की तुम्ही आहात कोणासोबत. जनता सवाल करते येणाऱ्या निवडणुकीवर की नक्की या निवडणुका ह्या निपक्षपाती, नि कुठल्याही पक्षा कुठल्याही विचारावर, आचारावर आणि पक्षाविरहित होणार आहेत का? जनता सवाल करते की नक्की आमचे उमेदवार हे स्वच्छ असतील का? जनता सवाल करते की नक्की आम्ही राहायचं कोणासोबत आणि आम्ही जायचं कोणासोबत. येणाऱ्या पुढील काळात आपल्याला हे चित्र स्पष्ट होण्याचे संकेत दिसत आहेत आणि inpublic news आपल्याला प्रत्येक घडामोडीची प्रत्येक बातमी ही सविस्तृत, विस्तृत, निर्भीडपणे मांडणार आहे. inpublic news पाहत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, आत्ताच शेअर करा inpublic न्यूजच्या प्रत्येक बातमीला. धन्यवाद.